या ठिकाणी तुझ्या सुखाच्या जिंदगीवर हे गाणं आपले भूषण भाऊ गांगुर्डे वणीचे.
स्टार्ट करून द्या डीजे वाले.
भूषण भाऊचं गाणं आहे ना, स्वतः गायलेलं गाणं, त्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. स्वतः गाणं गायलेलं आहे आणि त्या गाण्यावर आज डान्स होत आहे. वणीकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. गाणं रेडी आहे का? गाणं रेडी का? स्टार्ट.
भीमबुद्धाची शिकवण मोठी, ज्ञानी जय भीम तुझ्या रोटी, देवाची चरणावर तोंड मागतो पार्टीसाठी. आता कसार चढलाय तुला, आता कसार चढलाय तुला, म्हणून तुझी आजार. तुझ्या सुखाच्या जिंदगीवर सांग कोणाचे उपकार, तुझ्या रॉयल जिंदगीवर सांग कोणाचे उपकार.
हे गाणं कोणी लिहिलंय माहिती का तुम्हाला? कोणी लिहिलंय गाणं? हा, तर या गाण्याचे गीतकार भूषण गांगुर्डे उर्फ दादूस आणि हेच त्या गाण्याचे गायक देखील आहे. त्यांच्याकडून ऋतुजा जाधव हिला पाचशे एक रुपये धम्मदान मिळतं.